नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक अगदी काही दिवसातच सुरू होणार असल्याचे संकेत मिळत असताना इच्छुक उमेदवारांनी आता मोर्चे बांधणीला गती दिली आहे. फलटण तालुक्यातील गुणवरे जिल्हा परिषद गटामधून या ठिकाणी लढण्यासाठी इच्छुक असलेले पवारवाडी येथील युवा उद्योजक आपल्या समवेत आहेत. त्यांच्या पत्नी सौ उमा सुनील पाळेकर यांच्या उमेदवारीसाठी ते आग्रही आहेत. या ठिकाणी सुनील मोहन पाळेकर आपल्या समवेत आहेत. पाळेकर साहेब, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
खरं तर निवडणुका काही दिवसामध्ये होऊ घातल्यात आणि तुम्ही या ठिकाणी इच्छुक आहात. काय सांगाल त्याबद्दल सुरुवातीला?
नमस्कार. आज नवीन वर्षाच्या सर्व शिवसैनिकांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सर्व शिवसेना सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हे मनापासून शुभेच्छा. आज जी जिल्हा परिषद येऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये गुणवरे गटातून माझी पत्नी उमा सुनील पाळेकर या इच्छुक आहेत आणि आम्ही त्याच्यासाठी ताकदीने निवडणूक लढवणार आहोत.
तुम्ही नेमकं कोणत्या गावामधून येता आणि कोणत्या पक्षामधून तुम्ही इच्छुक आहात?
मी पवारवाडी गावचा आहे, परंतु मी गेले 25 वर्षाच्या राजे गटाचा कट्टर समर्थक म्हणून ओळखलं जातो. मी पहिल्यापासून राजे गटाशी, बाबांशी एकनिष्ठ आहे. मी कधीही कुठल्या निवडणुकीमध्ये दुसऱ्या पक्षाकडे गेलो नाही, दुसऱ्या कार्यकर्त्याकडे गेलो नाही. सदैव पहिल्यापासून मला जसं कळतंय त्या दिवसापासून मी बाबांबरोबर काम करतोय आणि बाबांशी मी एकनिष्ठ आहे.
तुम्ही काय करता या ठिकाणी?
मी पवारवाडी गावचा आहे. मी गावामध्ये सर्व समाजाच्या कार्यामध्ये सहभाग असतो माझा. त्याचबरोबर सर्व पीडितांच्या सुखादुःखामध्ये मी सामील होतो. त्याचबरोबर माझं संपूर्ण जे काय गुणवरे गट आहे, गुणवरे गटामध्ये जे काही गाव आहे त्या गावातील सर्व सरपंच असतील, तिथले कार्यकर्ते असतील, आपल्या शिवसैनिक असतील, त्यांच्या बऱ्यापैकी माझा संपर्क आहे. जसं की हनुमंतवाडीचे सरपंच असतील, पवारवाडीचे सरपंच असतील, गोखळीचे सरपंच असतील, तसे तिथले लोकनेते बापूराव गावडे असतील, या सर्वांशी माझा घनिष्ठ आणि चांगले संबंध आहेत.
खरं तर तुमचे वडील वायरमन होते आणि सामाजिक कार्यातही तुम्ही अग्रेसर असायचा.
माझे वडील वायरमन होते, त्यांनी 35 वर्ष तिथं सर्व्हिस केली त्या गावामध्ये, परिसरामध्ये. त्यापेक्षा माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना तिथं जास्त ओळखतात. ते बागा शेती पण प्रगतिशील शेती करत होते. आता त्या प्रगतिशील शेती करते, आता मी पण शेती करतो त्यांची. त्यामुळे माझी ओळख माझ्या वडिलांमुळे आहे तिथे. आणि सुरुवातीपासून मी तिथं कॉम्प्युटरचं शिक्षण देत होतो, त्यामुळे माझी वेगळी ओळख आहे. त्याचबरोबर आत्ता मी इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस करतो, त्यामुळे तो वेगवेगळा परिचय, माझी वेगळी ओळख निर्माण झालेली आहे या ठिकाणी.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर गावात जे उपक्रम असतात, वेगवेगळ्या जयंती असतात, सामाजिक उपक्रम असतात, यामध्येही तुम्ही सहभागी असता?
हो, निश्चित सहभागी असतोच मी. प्रत्येक जयंतीला त्याच्यामध्ये मी सहभाग नोंदवतो, सहभाग असतो माझा आणि मी पोटतिडकीनं त्या ठिकाणची कामं करतो.
जिल्हा परिषदेला विजय झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय कन्सेप्ट आहेत नेमक्या?
आम्हाला जर राजे गटाकडून उमेदवारी मिळाली आणि आम्हाला सर्व जनतेने, शिवसेनेने पाठिंबा दिला तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब, श्री श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, श्री श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या योजना आहेत त्या पूर्णपणे ताकदीनं आपण सर्व गटामध्ये राबवण्याचा प्रयत्न करणार आणि तो 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार.
नक्कीच सातारा जिल्हा परिषदेच्या गुणवरे जिल्हा परिषद गटामधून जर राजेगट शिवसेना यांच्या माध्यमातून उमेदवारी मिळालीच तर निश्चित या संधीचं सोनं करणार असल्याचे सुनील मोहन पाळेकर, जे युवा उद्योजक आहेत, यांनी या ठिकाणी बोलताना सांगितले आहे. सुनील मोहन पाळेकर हे आपल्या पत्नी सौ उमा सुनील पाळेकर यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत, इच्छुक आहेत. राजेगट शिवसेनेच्या माध्यमातून ते प्रयत्नशील आहेत. निश्चितच त्यांनी या ठिकाणी उमेदवारी मागणी केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण.